नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
वाशिम अनसिंग एकूण आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती हिंगोली, एकूण आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती बाबुळगाव, एकूण आवक दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकूण आवक एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्त्याण्णव. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस. पुढील बाजार समिती रिसोड, एकूण आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे वीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक एक हजार दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे सदुसष्ट, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे त्र्याऐंशी. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक एक हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वाधिक दर सहा हजार सात सहाशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पाच. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, एकूण आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लातूर, एकूण आवक दोन हजार चारशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे वीस, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पाच, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे तीस. पुढील बाजार समिती कारंजा, एकूण आवक एक हजार दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार सातशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पाच. पुढील बाजार समिती जालना, एकूण आवक सहाशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार आठशे दहा, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, एकूण आवक आठशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार आठशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील आणि शेवटची बाजार समिती अकोला, एकूण आवक नऊशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.